सानिध्य आणि ते त्याच्या स्मरणाशिवाय कशानेही होणार नाही.
मग नामाची आवड निर्माण होण्यासाठी काय करायला पाहिजे?
त्याच्यासाठी सतत सातत्याने नामाची संगत कशी, थोडक्यात म्हणजे नाम कसं राहील आपल्या मुखात हा प्रयत्न. आणि त्याच्यासाठी एक उपाय म्हणजे हातात काम मुखात नाम, अशी संगत जडवून घेतली पाहिजे. उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कसेही करून कुठल्याही स्थितीत आपण असलो तरी नामामध्येच राहण्याचा प्रयत्न करणे. आता उठल्यानंतर आपण बाकी सगळ्या गोष्टी करीत असतो, पण नामाची सतत कसं नाम मुखात राहील हा प्रयत्न केला पाहिजे. आणि तो जर जमला, आणि म्हणून आपलं जेवण जे आहे, आपण जे खातो पितो हे सगळं नामात झालं पाहिजे. तर जर जमलं म्हणजे पुष्कळसा वेळ आपला नामात जाईल नकळत, आणि ती सवय लागेल. मुख्य म्हणजे ती सवय लागेल आपल्याला नामाची. आणि तो नामाची सवय लागली, नाम आपल्या मुखात राहिलं म्हणजे तोच आपल्या जवळ राहील कायम भगवंत. म्हणजे येता जाता खाता पिता त्याची संगत आपल्याला जडली की झालं, दुसरं काय करायचं आहे. आणि मग दुसरं बाकी थोडक्यात म्हणजे मग आपल्याला जे हे वाटतं थोडक्यात समाधान, शांती, आनंद हा सतत आपल्याजवळ ठेवा राहिल्यामुळे बाकी विषय आपले नाहीसे होतील, <clears throat> विषयाची गोडी कमी होईल, त्याची जी तीव्रता असते ती कमी होईल आणि नकळतच आपण शांत होऊ. हाच त्याच्या मागे आहे. पण त्याच्यासाठी सतत नामाचे नाम कसं मुखात राहील हा प्रयत्न करायला पाहिजे. आणि तो हातात काम मुखात नाम, आणि सगळं जीवन जे आहे आपलं जे खातो पितो आपण ते हे नामात झालं पाहिजे. त्यावेळेला लक्ष तिकडे असलं पाहिजे, तर मग हे शक्य आहे आणि त्याची आपल्याला अनुभूती नक्की येऊ शकते.
म्हणजे मन इकडे तिकडे जाणं किंवा विचार भलते करणं, आणि नामाचा कंटाळा येणं, याच्यासाठी काय उपाय करायला पाहिजे?
भरकट्ट जर हां, नामाचा कंटाळा येतो याचा अर्थ की आपलं पूर्व सुकृत कमी पडतं. पूर्व जर गाठोडं आहे थोडक्यात थोडक्यात संचित ते कमी पडतं आणि म्हणून आपण नामामध्ये रमत नाही, नामाची गोडी लागत नाही आणि म्हणून आपण विषय पालटतो. म्हणजे हे करा त्याच्यापेक्षा ते करा, हे करा, त्याची आपल्याला जास्त गोडी लागते, पण ह्याची गोडी लागत नाही. ह्याचं कारण आपली पूर्वपुण्याई कमी पडते आणि मग त्याच्यामुळं आपण इकडे तिकडे हे विषय, हा विषय घे, तो विषय घे, हे वाच ते वाच, अमकं कर तमकं कर, हे करीत असतो. पण त्या जरी समजा आपली पुण्याई म्हणा किंवा आपलं गाठोडं पूर्व कमी असलं तरी जर सातत्याने चिकाटीने जर तुम्ही भगवंताचं स्मरण चालवलं तर हळूहळू त्याची गोडी लागेल आणि हळूहळू आपण त्याच्यात रमू.
आणि नकळतच मग आपल्याला सातत्याने तो आपल्याला संघ जडून राहील की नामाची सतत आपल्याला आठवण राहील. पण त्याच्यासाठी चिकाटी पाहिजे, सातत्य पाहिजे. येणे काही प्रकारानं कसंही करीन पण नाम सोडणार नाही. म्हणजे म्हणून हातात काम मुखात नाम, म्हणजे येता जाता बसता उठता खाता पिता नाम आपल्या जवळ कसं राहील आणि त्याची थोडक्यात सवय कशी लागेल हे प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे सतत त्याच्यामध्येच आपण थोडक्यात चिंतन झालं पाहिजे. म्हणजे आता समजा आपण एका ठिकाणी बसतो, एकांतात असतो, हे असतो, त्यावेळेला त्याचं चिंतन झालं पाहिजे. मग हळूहळू विषय बाजूला होतील आणि मग हळूहळू आपल्याला पाहिजे तर इच्छित आपल्याला साध्य होईल, त्या ह्याच्यानेच होईल. पण सगळं आपला जो जेवणाबिवणाचा खाण्यापिण्याचा काळ आहे ना, हा त्याच्यात गेला पाहिजे, म्हणजे मग लवकर होईल साध्य. म्हणून तो प्रयत्न करायचा की, आणि हळूहळू ह्याच्यामध्ये कसं होईल, इतकं झटपट होणार नाही, म्हणून सातत्याने चिकाटीने चालवलं पाहिजे, म्हणजे मग अवघड नाही.
मग दुसऱ्या लोकांमुळे जर नाम घेणाऱ्या साधकाला काही मानसिक त्रास झाले, आणखीन कुठल्या अडीअडचणी आल्या, आणखीन जीवनातल्या जर काही गोष्टींमुळे नामापासून भरकटत असेल, तर त्यावेळी कसं मनाला सांभाळून चिकाटीनं नाम घ्यायचं?
नाही, बंद आहे. काय असतं माहिती आहे का, सगळ्या प्रकारची लोक असतात. आणि कसं समजा तुम्हाला नामाची गोडी एखाद्या दुसऱ्याला नसते, म्हणून माणूस मग दुसरे विषय काढीत असतो, म्हणजे ह्याच्यासाठी. तर त्याच्यासाठी तो तुम्ही जर चालवला, तुम्ही हे केलं, तर समजा जरी त्याला नसलं तरी आपलं अट्टाहासाने ते हे करायचं, म्हणजे हळूहळू त्याला सुद्धा त्याच्यापासून तो परावृत्त होईल. दुसरा त्याला हा उपाय नाही. काय असतं, सगळ्यांनाच त्याची आवड नसते, मग त्यांना हा विषय आवडत नाही, ह्या विषयाची त्यांना आवड नसते. मग म्हणून तर तुम्ही इकडे तिकडे, आता हा गड आहे, म्हणजे समर्थांचं हे ठिकाण आहे, इथे खरा हा विषय चालला पाहिजे. पण इथे तुम्ही जर सगळीकडे बघितलं तर ह्या विषयाशिवाय सगळे विषय असतात. हा विषय चालतो का कुठे कानाकोपऱ्यात? नाही. ह्याचं कारण त्याची गोडी नाही आहे. पण तो जर तुम्ही प्रयत्नपूर्वक चालवलात आणि हे केलं तर लोकांचा ह्या सगळ्या गोष्टीला आता हे सगळे संत झाले किंवा हे लोक झाले, ह्यांना विरोध का झाला? हा विषय सगळ्यांना हा होत नाही, म्हणजे पटत नाही किंवा त्याची गोडी लागत नाही, म्हणून मग त्यांना त्याच्यापासून विरोध होतो की बाबा नाही, म्हणजे त्यांना ते आळणी वाटतं थोडक्यात.